करमाळा तालुका कृषि अधिकारी कार्यालयास आंतरराष्ट्रीय दर्जाचं I S O मानांकन प्राप्त झालं असून तालुका स्तरावरील राज्यातील हे पहिलंच कार्यालय ठरलं आहे.
शासकीय कार्यालय म्हटलं की डोळ्यासमोर वेगळंच चित्र येतं. त्यातल्या त्यात कृषी क्षेत्राशी निगडीत कार्यालय म्हटलं तर मग काय विचारायलाच नको. जुनाट इमारत, धूळ खात पडलेल्या ढीगभर फायली, ना पिण्याचं पाणी, ना बसायला जागा, ना कसली सोय, सर्व काही आलबेलच. मात्र महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी कार्यालय करमाळा यांनी या सर्व गोष्टींना या जनमानसातील प्रतिमेला छेद देत अत्यंत सुसज्ज, सर्व सोयीसुविधांनी युक्त आणि सर्वांना प्रसन्नतेचा आनंद अनुभव देणारं सुंदर असं कार्यालय उभारून संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं आहे. तालुका कृषी अधिकारी देवराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली इथल्या कर्मचारी वर्गानं आपलं महत्त्वपूर्ण योगदान देत या कार्यालयाचं संपूर्ण रुपडंच पालटलं आहे. या कार्यालयात आलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा खूप काही सांगून जाणारा ठरतो. अशा पद्धतीनं कार्यालय आणि इथल्या सोयीसुविधा या वेगळं असं समाधान देणाऱ्या ठरतात, अशा भावना या निमित्तानं इथं आलेल्या शेतकऱ्यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना व्यक्त केल्या.
मी ह्याच्या आधी बऱ्याच वेळा ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि त्यावेळी अशी सुविधा नव्हती की आलं तरी एक पाच मिनटं बसायला जागा नसायची, खुर्च्या वगैरे काय नसायचं, तर बाहेर थांबावं लागायचं आम्हाला, ऑफिसच्या बाहेर थांबावं लागत होतं. पण आता असं वाटायला लागलं की इथं आल्यानंतर एक ज्या कामासाठी आलो त्या कामासाठी तासभर जरी बसायची गरज पडली तरी काहीच अडचण नाही. बसायला खुर्च्या वगैरे भरपूर आहे की असं म्हणजे अडचण येतच नाही कितीही वेळ बसलं तर.
जुनं जे कार्यालय होतं ते जुन्या पद्धतीचं होतं आणि म जरी इथं ऑफिसला आलं तरी बाबा समाधान वाटत नव्हतं किंवा एखादं काम जरी म्हणलं तरी चार जाग्यावर इथल्या इथं फिरावं लागायचं. आता ते सगळे एका जाग्यावर आहे आणि बसण्याची ह्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, सगळ्या ए सीची व्यवस्था, कितीही वेळ लागला तरी इथं बसण्याचा कटाळा येणार नाही. असं सुसज्ज असं चांगलं स्वच्छता टाईप सगळं ऑफिस झालेलं आहे. आणि इथला कर्मचारी वर्गसुद्धा क ग शेतकरी जर आला तर चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून समजून सांगून माणूस हसत बाहेर जातो आहे आता सध्याच्या परिस्थितीला बिन.
एकदम चांगलं समाधान. पहिलं पहिलं धूळ धुळा धुळच होती सगळी. आता एकदम चांगल्या पद्धतीचं समाधान. आम्हाला उठूसुद्धा वाटत नाही इथनं.
एक एकदम चांगल्या पद्धतीचं ऑफिस झाले शेतकऱ्याच्या बाबतीत. आणि इथली शे कर्मचारी वर्ग बी एकदम पहिलीपासूनच कामाला चांगला आणि चांगल्या पद्धतीने काम करतात. काय कुठलीही काय अडचण येऊ देत नाही शेतकऱ्याला.
तालुका कृषी अधिकारी करमाळा या कार्यालयाला महाराष्ट्र राज्यातील पहिलं आंतरराष्ट्रीय दर्जाचं I S O nine thousand one two thousand fifteen मानांकन प्राप्त झालं असून यामुळं हे कार्यालय राज्यात चर्चेत आलं आहे. हे आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील मंडल कृषी अधिकारी अनिल चव्हाण, मधुकर मारकड, देवीदास चौधरी, काशीनाथ राऊत, सर्व कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा करमाळा आदींचं मोठं सहकार्य लाभलं आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याची तंतोतंत अंमलबजावणी करून या कार्यालयाचं चित्र पालटून सर्व त्या अद्ययावत अशा सोयीसुविधा शेतकऱ्यांना या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी करमाळा देवराव चव्हाण यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा शंभर दिवसाचा कृती आराखडा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निघाला आणि त्या दिवसापासून आम्ही कार्यालयात त्या ज्या त्यांनी जे दहा मुद्दे दिलेले होते शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये ते सगळे आम्ही कव्हर केलेले आहेत. पूर्वी कार्यालयाची अवस्था बिकट होती, बसायलाही जागा नव्हती, सगळं धुळीचं साम्राज्य होतं, परत अभिलेखचं वर्गीकरण नव्हतं. या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घेतलेल्या आहेत. तसेच ना नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, सगळ्या सोयी सुविधा, बसण्याच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अभ्यागतासाठी सुद्धा स्वच्छतागृह स्वतंत्र केलेलं आहे, रॅम्पची सोय केलेली आहे आणि संकेतस्थळसुद्धा पूर्वी तालुक्याचं नव्हतं, आम्ही त्याचीसुद्धा एक वेबसाईट तयार केलेली असून स सर्व कृषी विभागाची माहिती आम्ही त्यामध्ये अपडेट केलेली आहे. दर आठवड्याला नवीन काय असेल कुठलाही शासन निर्णय तर तो आम्ही त्याच्यात अपडेट करत असतो. आणि शेतकऱ्यांना छोट्या छोट्या कारणासाठी इथं तालुक्याला यायची गरज नाही, कारण प्रत्येक क्षेत्रीय कार्यालय जे आमचं आहे मंडळ कृषी अधिकारी कार्यालय ते सुद्धा आम्ही एकदम सुसज्ज बनवलेलं आहे. आणि प्रत्येक कार्यालयातून इथं व्हिडिओ कॉन्फरन्सिंग किंवा टोल फ्री नंबरवर शेतकऱ्यांनी मोबाईलवर जरी व्हिडिओ कॉल केला तरी त्याच्या शंकेचं निरसन आम्ही सगळं करत असतो.
इथल्या सर्वच कर्मचारी वर्गानं आपापल्या परीनं आर्थिक वर्गणी स्वेच्छेनं उभी करून आपलं मोठं योगदान देत या अद्ययावत अशा कार्यालयाची उभारणी केली असून I S O मानांकन प्राप्त करणारं हे तालुका पातळीवर राज्यातलं पहिलंच कृषी कार्यालय ठरल्याचंही देवराव चव्हाण यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक नाविन्यपूर्ण योजना यापुढील काळात राबवण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
आम्ही I S O नामांकनसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेलं होतं, तर आम्हाला I S O मानांकनसुद्धा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयास I S O मानांकन मिळालेलं आहे आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालय हे महाराष्ट्रातलं हे करमाळ्याचं पहिलं कार्यालय आहे की त्याला I S O मानांकन मिळालेलं आहे. हे ह्या सर्व गोष्टी सगळं सर्व कृषी सहाय्यक शिपायापासून ते कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी या सर्वांना याचं श्रेय जातं. कारण शासनाचा निधी नसताना सुद्धा सर्व आमच्या स्टाफनी वर्गणी करून कार्यालयात सगळा म्हणजे आर्थिक सुद्धा सहभाग लावलेला आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात म्हणजे असं काही एकट्या दुकट्याचा सहभाग नाही, पूर्ण शिपायापासून प्रत्येकानं स्वइच्छेने त्याला जमेल तेवढी आर्थिक मदत करून कुठल्याही शासनाचे फार तोकडे पैसे आलेले होते, बाकीचा खर्च सगळा आम्ही वर्गणीतून म्हणण्यापेक्षा आमच्या लोकसहभागातून केलेला आहे सगळ्या कर्मचारी आणि अधिकारी वर्गाच्या.
मनात आणलं तर शासकीय कार्यालय हे देखील एखाद्या कॉर्पोरेट कार्यालयासारखं होऊ शकतं, हे तालुका कृषी अधिकारी करमाळा इथल्या प्रत्येक कर्मचारी वर्गानं आणि कार्यालयाशी निगडीत प्रत्येक घटकानं दाखवून दिलं असून हे कार्यालय इथल्या अद्ययावत सोयीसुविधा, कर्मचारी वर्गाची आस्था, त्यांच्या कामाची पद्धत, कामातील तत्परता आणि एकूणच वातावरण हे शेतकऱ्यांना सुखावून सोडणारं असंच ठरत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शंभर दिवसांचा कृती आराखडा हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचा शासकीय कार्यालयाकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा नक्कीच सकारात्मक आणि विधायक करणारा असाच ठरणारा आहे. याची प्रचिती तालुका कृषी अधिकारी करमाळा कार्यालयाकडे पाहिल्यानंतर येते, एवढं मात्र नक्की. तालुका कृषी अधिकारी करमाळा कार्यालयासंदर्भातील हा विशेष आढावा घेतला होता IN SOLAPUR NEWSचे प्रतिनिधी दिनेश शिंदे यांनी.